नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये सासवड शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि गेले अनेक वर्ष सामाजिक चळवळीमध्ये, विद्यार्थी चळवळीमध्ये ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे असे संतोषजी एकनाथ जगताप आपल्या समेत आहेत. संतोषजी, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे संपूर्ण भारताचं लक्ष लागून राहील. अतिशय प्रतिष्ठेची, अटीतटीची अशा प्रकारची ही निवडणूक होत आहे. विशेषतः सुनेत्रा वहिनींनी विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे यांना मोठं आव्हान उभं केलेलं आहे त्यांच्यासमोर. तर ओव्हरऑल बारामती लोकसभा मतदारसंघात आणि विशेषतः सासवड शहर आणि पुरंदरमध्ये काय परिस्थिती राहील, काय सांगता येईल?
सध्या प्रचार हा वेगाने जोमाने चालू आहे आणि आम्ही ज्यावेळेस प्रचार करत असताना, फिरत असताना आज आम्ही पुरंदर तालुक्यामध्ये जी एकंदरीत परिस्थिती पाहतो, त्या पुरंदर तालुक्याच्या परिस्थितीमध्ये सुनेत्रा वहिनींनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि ही आघाडी घेत असताना प्रचाराबरोबरच मतांमध्ये सुद्धा त्यांनी आघाडी घेतलेली आहे. पुरंदर आणि हवेलीचा विचार करता हवेलीमधील सर्व मतदार हे सुनेत्रा वहिनींच्या बाजूने पूर्णपणे झुकलेले आहेत म्हणता येईल. आणि जर तालुका सोडून बाहेरच्या तालुक्यांचा जर आपण पूर्ण म्हणजे बारामती लोकसभेचा जर विचार करायचं झालं तर चार आमदार आत्ता आमच्या बाजूने आहेत. ते चार आमदार आमच्या बाजूने असताना फक्त प पुरंदरमध्ये बारा पुरंदर पुरंदरमध्ये आणि भोरमध्ये समोरच्या सुप्रियाताईंना जरा थोडंसं वातावरण बरं आहे, पण पुरंदरमध्ये ते वातावरण आम्ही खोडून काढण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या वर्षी त्यांना फक्त आठ हजार मताचं लीड पुरंदरमधनं होतं. यावर्षी आम्ही सर्वांनी भाजपमय वातावरण केलेलं आहे आणि भाजपमय वातावरण करत असताना राम मंदिर असतील, बाकीचे काही असे विकासाचे मुद्दे असतील, हे मुद्दे घेऊन लोकांसमोर गेल्यानंतर लोकांना ते मोदीजींचा प्रभाव हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आणि त्याचबरोबर अजितदादांनी जे काही शब्द दिलेत पुरंदरसाठी, तर अजितदादा म्हणजेच तसा विकासाचा महामेरू म्हणता येईल आपल्याला आणि त्यांची ती ओळख आहे. तर अजितदादांच्या या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून लोकांनी पुरंदरच्या जनतेने सुद्धा असं कौल दाखवला दिसतोय की यावेळेस नाही म्हणलं तरी पन्नास हजारांनी पुरंदरची जनता ही चांगल्या पद्धतीने लीड या ठिकाणी देऊ शकेल. आणि त्यामुळं ता ओव्हरऑल जर विचार केला तर सुनेत्रा वहिनींचा हा विजय जवळजवळ दीड ते दोन लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी पुरंदरमधनं आणि बाकीच्या मतदारसंघातनं लीड घेऊन नक्कीच होईल ही आम्हाला अपेक्षा आहे.
संतोषजी, सासवड शहर आणि पुरंदर तालुक्यात कशा प्रकारे तुम्ही निवडणूकचा प्रचार यंत्रणा राबवली आणि कशा पद्धतीने पुढे जातात?
आत्ता सासवड शहरामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने प्रचार करत आहे आणि एक चांगलं उत्स्फूर्त वातावरण आम्हाला अनुभवायला मिळत आहे की जेणेकरून आत्तापर्यंत मोदींच्या कामावरती असतील किंवा आत्ताचे जे आपलं सरकार आहे त्या सरकारच्या कामावरती लोक खुश आहेत. आणि हे खुश असताना म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही पत्र घेऊन गेल्यानंतर किंवा काही हे काही ठिकाणी असा आनंद वाटतो की प्रत्येकजण म्हणतो या बसा चहा घ्या, आणि त्यावेळेसच आपल्याला कळतं की हा माणूस आपल्या म कडे झुकलेला आहे आणि एवढं आपलं आदर आतिथ्य करत असेल तर नक्कीच आपल्याला त्याचं मत हे फिक्स आहे. अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि लोकांना आम्ही ज्यावेळेस पटवून देतो की आपल्याकडे विकास कशा पद्धतीने होईल, पण एक सांगायचं झालं तर काही जणांच्याकडून शंका येते की आत्तापर्यंत अजितदादा क होते की, पण त्यांनी कसं, पण अजितदादांना त्यांच्या आत्ताच्या विद्यमान खासदारांनी जर सासवड पुरंदरमध्ये जर बंदीच घातलेली होती यायला, तर त्यांनी येऊन त्यांच्या मनात जरी विचार असेल की पुरंदरचा विकास करायचा तर ते करू शकत नव्हते, त्यांना कुठेतरी अडवणूक केली जात होती. पण आता अजितदादा हे मनमोकळेपणाने पुरंदरचा चांगल्या पद्धतीने गतिमान विकास करतील हेच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. आणि या म पुरंदर न्यूजच्या माध्यमातून मी आपणा सर्व मतदारांना एक असं आव्हान करू शकतो करतोय की आपल्या पुरंदरचा तसेच बारामती लोकसभेचा जर चांगल्या पद्धतीने विकास व्हायचा असेल तर आपल्या पहिल्या बॅलेट पेपरच्या मशीनवरती दोन नंबरचं जे सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या समोरील घड्याळाच्या जे बटन आहे, घड्याळाच्या समोरचं जे बटन आहे ते दाबून सुनेत्रा अजितदादा पवार यांना विजय करावं असं मी या ठिकाणी आपणास आव्हान करत आहे. नमस्कार.